बाप पण आई जवळ चढेल तुझ्यावर बघ आता.
माझी आई कशा माझ्यावर ना तुझ्या आईवर चढणार तो.
तुम्हाला माहिती आहे का सौरभ ना दुसऱ्यांची रील फक्त कॉपी करायचं काम करतो.
ए तुझ्या
हे कॉपी करणार आणि तेच रील बनवणार हे आहे.
अशी तुझी घेऊन जायची
तुझीच घेऊन जायची आहे.
मानेवर बघितलं का त्याच्या?
मानेवर काय आहे? गजकरण
हा बरोबर आहे ना माझी गर्लफ्रेंड का नाही
ते जाऊ दे त्याच्याकडे आहे तुझं काय? मेरा प्रॉमिस केलं की एक पोरगी देणार याला. मान मला कशाला, माझ्याकडे आहे.
आणि तुला? कोण आहे तुझ्याकडे?
Hey guys, welcome and welcome back to my daily vlog number five. Daily vlog आपण पाच दिवसापासून कंटिन्यू करतोय. तर आता आम्ही आलो हेअरकटसाठी. माझ्यासोबत आहे शिरकर. आता शिरकरने मला कॉल केला होता की चल जाऊया केस कापायला. तर मी बोललो माझे पण तर वाढले हेअर.
काय सुन ना
आणि जर डाऊट येतोय की आता आम्ही दुसऱ्या शॉपवरती आलो केस कापायला. तुम्हाला दाखवतो. हा आहे संगम शॉप, जो की आहे मातोश्रीच्या ह्या साईडला, तिसऱ्या बिल्डिंगच्या. पहिला शिरकरवर डॅमो बघणार मी. हे जे चांगले असले तरच मी कापणार. बकऱ्यावरती आपल्याला ट्राय करूया पहिला. सर्वेश टू आला, सर्वेश टू. ही टी शर्ट बघितलेली आहे रे. कुठे गेलेला?
अरे वरती होता बहिणीकडे.
वहिनीकडे होता. एक केस कापायला आला आणि किती लोक आलेत. तो सौरव पण येतो आता.
काय आपला आर्यन भट शाळा आहे ना, तिथे ते मांडीवरती बसून हेअर कापतात ना, तिथे हा केस केस कापतो केस बघा
काय रे ह्याच्या आईच्या मांडीवर बसून कापतो.
आपल्याला आज जरा रील शूट करायची होती सौरवची. तर सौरव काय करायचं आपल्याला शूट?
अशी होली रे बाबा हाय ना पुढे बोलतो ना.
तुम्हाला माहिती आहे का सौरव ना दुसऱ्यांची रील फक्त कॉपी करायचं काम करतो.
ए तुझ्या आईची कॉपी कटर नाही पण कंटेंट माझा आहे काय नाही हा बा फक्त हे बघ, हे टाकणार आहे बघ, हे हा दिसतोय ना हा फक्त हे टाकणार बाकी चुती असे किती लोकांनी बनवले तुला काय घटना माहिती फक्त माझा कॉन्टेंट वेगळा आहे
हा कॉपी कॅटर आहे हे बघा हे कॉपी हे कॉपी करणार आणि तेच रील बनवणार हे आहे एवढं बाकी काय नाही. कॉपी कंटेंट टाकणार बाकी काय नाही. अं, हेच टाकणार टाकतो हा कॉपी कंटेंट टाकतो हा बघा मारतोय बघा कॉपी कंटेंट टाकतो
म्हणून युट्यूब वरती या भाई, युट्यूब वरती ओरिजिनल कंटेंट.
मी कशाला मारू
चला जाऊया आता ज्युपिटरने. तिघा तिघा किती घेतले?
दोनशे हा
दोनशे घेतले. मला नाही कापायचे.
म्हणून बोललो होतो, अक्कल नाही लवड्याला
या आईची गाडी पन्नास रुपयात केस कापतो आई जावाडा आणि मला शिकवतो
मित्रांनो, सौरवचा शोल्डर कसा वाटतंय कॉमेंट करा. काय फायदा नाही, पावडर खाऊन बॉडी बनली आहे.
काय नाही पावडर बिवडर भाई नॅचरल आहे
याला
चण्याची पावडर खाऊन बॉडी
दोन दिवसाआधी याला पंजाबमध्ये हरवलेला मी. लावतो काय परत पंजा लावतो काय?
काय नाही अरे बाबा ये इथं ना
एनी टाइम चॅलेंज. सौरव उतरला गाडीवरून, त्याला वाईट वाटलं वाटतं.
हा?
अरे मला वाटतं त्यांनी गाडी आणली आहे, एडा बनवतोय, समजलं काय?
हा अरे तो शहाणा आहे रे
बघितलं काय? बोललो ना गाडी आणली आहे नी. पण शिरकरचा चार्जर तिथे राहिला, परत चाललोय.
त्याला काय बोलतो माहितीये का की माझी गाडी कशाला काढू, तुझीच गाडी काढणार, दोन दोन गाड्या कशाला?
असं बोलला.
मग आता तो काय बोललेलो हो का नंतर.
हे ऐक हे सौरव,
मग ही गाडी लावू तिथे, या गाडीने जाऊ.
मला माहिती होतं तू हाच कॉन्टेंट घेऊन येणार भाई मला शपथ देवी शपथ मला माहिती होत. गाडी घेऊन जा.
हा माझी गाडी काढ
किती काड्या काड्या बघू काड्या बघू.
अबे ब्लिंक होते काटा ब्लिंक होते सौरभ टो मारायला लागेल.
आणि तुझ्या आईची गाडी थोडा काटा बिघडला आई जवळ.
बिघडला नाही तुझ्या आईची गाडी आता बराबर केला आहे धवाड्या.
माय कॉन्ट्रोवर्सी चालेल सौरभ.
आम्ही साईडला थांब साईडला थांब काटा बघू दे तुझा.
काटा दाखव तुझा.
काटा दाखव काटा दाखव.
माहिती होतं लावडा
फुल आहे. काय तुझा काटा बघा.
कुठे फुल आहे चुती आहेस का?
हे बघ काटे बघ चार काटे आहेत.
हे बघ चार चार गाड्या आहे.
काय नाही ह्याचीच घेऊन जाणार मी.
मग भोसड्यात जा.
तुझ्या जायची तुझी घेऊन जायची भाई.
तुझीच घेऊन जायची आहे.
आता रील कोणाची बनवायची आहे?
हा
तुझीच. आम्हाला थोडी रील बनवायची आहे काय?
आई जवळ आहे तुझी रील त्याची रील.
मला नाही रील बिल काय बनवायचे. तुला रील बनवायची आहे?
नाही.
हा न- नाही म्हणजे म्हणजे असं आहे ना मग हा मग मी ह्याला घेऊन जाणार तुला नाही घेऊन जाणार.
मला बनवायला रील. आम्ही जाणार सीएसटी ला. कुठे?
हा चल ये रे या भोसड्यात या.
आता हे काय सीन आहे?
आता हे काय सीन आहे?
हा आहेच सीन आहे.
पण आम्हाला काय बनवायचंच नाही तर.
हा मग नको बनूस ना तू बस रे तू बस तू बस गाडी हा बस खरंच बस.
हा बस जा.
मी बसणार पण शिरक्यात बसेल तेव्हाच.
हा.
त्याला काय चोकेस काय तू हा चोकेस काय हे काय तुझी आई जाऊ तू वाकडी करू तू.
आ, माझ्याकडे गाडी आहे.
मग मला माहिती होत.
एवढा काय माझ्याकडे गाडी नाही. एवढं माझ्याकडे गाडी आहे मी असंच पण येऊ शकतो.
हा मग मग ते मला माहिती आहे मग कशाला बायलेगिरी करतोय?
मी कुठे बायला गेली? तू बायला गेली चिनाल चाळे करतोय आज पेट्रोल असून पण पेट्रोल असून पण.
मग तू अरे तुझ्या आईच्या तू कधी गाडी काढली आहेस काय? तर सर्वेच्या त्या सर्वेच्या किती ब्लॉगमध्ये बघ एवढ्या माझ्याच गाड्या आहेत एवढ्या तुझ्या आईची गाड.
अब
बस रे तू बस. काल रात्री पण गाडी नाही काढली बायल्यानी.
काय कशाला काढू मी?
हा हा मग बघितलं बघितलं निघालं ना.
गांडीला काढू? त्या जयची गाडी घेऊन आला आणि बोलतो गाडी नाही काढली. जायचा भोसाडा यायचा.
आई धावाड्या ह्याच्या गाडीत असून काढत नाही आणि माझ्या गाडीवर बोलतो चोपसल बसूया चोपसी बसूया.
अरे बापरे.
हा स्वतःच्या गाडीवर बसायचं
या ब्लॉगमध्ये गाईज माफ करा.
सीबीआर वर कोण बस
लय शिव्या घालते ते लोक.
चल, आई धावाड्या.
मग तुझी आई थांबले वरती वाट बघते.
ह्याच्या आईला ना ह्याच्या आईला हा ब्लॉगच दाखवतो होता. ह्याची आई ह्याची आई बोल- तुझी आई घुसेल ना अशी. आई जवळ्या तो बाप पण आई जवळ चढेल तुझ्यावर बघ आता.
माझी आई काय माझ्यावर ना तुझ्या आईवर चढणार तो.
रिअल शीट दाखवतोय तुमची.
हसतोय बघ तो दादा पण.
हा ना.
मला पण घेतलं.
किती शिव्या घालतात ना दादा.
एवढं पेट्रोल बिट्रोल नाही एवढं तुझे सगळे नाक नखरे आहेत.
अरे गांडू आहे आम्ही चेंज केलाय कधी? त्याला विचार आम्ही जाऊन चेंज केलाय.
एक काम करा स्टोन पेपर सीझर तीन राऊंड होणार. जो जिंकेल तो जाईल. आता भाई गेम डायरेक्ट गेम खेळ.
हा चल इमानदारी.
तीन तो जिंकला तो म्हणजे
हा.
तीनदा जो तीनदा म्हणजे तीन डाय होणार. तीन मधून जो जो दोनदा जिंकेल तो आय मीन जिंकला त्याची गाडी जाणार.
हा चल स्टोन पेपर सीझर एक.
एकदा हारला सौरव.
Stone paper scissor stone paper scissor stone paper
कोण पण नाही.
एवढा नंतर करतो बघतोस का?
थांब थांब परत परत.
काय नंतर?
कर कर कर.
त्याच्यात काय? एक झालाय एक एक
बरोबर आहे.
हा एक
झालाय.
एकदा झालं एकदा झालाय.
हे स्टोन पेपर सीझर दोन चल गाडी काढ.
ए हरलाय.
गाडी लावायची आहे.
हरलाय.
इमानदारीची एक गाडी लावायची.
सौरवची गाडी जाणार आता. बाय द वे मित्रांनो हे आता जे झालं होतं रे लोकांचा डेलीचा पार्ट असतो. डेली लोकांचं काय ना काय चालू असतं भांडण विंडण. तर तुम्हाला असे पार्ट्स बघायचे असेल ना ब्लॉगमध्ये तर कॉमेंट करा मी हे पण आणत जाईल. याची रिअल शीट इथे शूट करूया मग या मेडिकलमध्ये.
हा इकडे
तो विकास मेडिकल बंद होता काय आता इथे शूट करतोय.
हा मग इकडे करूया ना शूट.
वेलनेस मध्ये.
Video बना ऐसे ही.
क्यों? नहीं इधर नहीं Video बनाने का।
अरे क्या कहीं दाल थोड़ी रहा भाई बस ऐसे नॉर्मल कंटेंट के लिए बना रहा हूँ.
नहीं नहीं अरे नहीं नहीं इधर नहीं बनाने देते।
हाँ
ऊपर हम लोग को क्वेश्चन करेंगे ना। ऊपर हमारा कंपनी है। थोड़ी ना तेरे को Video बनाने देंगे।
स्टोर में अलाउ नहीं है दोस्त.
अलाउ नहीं है ऐसा video बनाना.
एक काम करतो का? अं, आमच्या इथे भव्य सुप्रीम आहे ना.
अरे तिकडे हा भव्य स्वप्नीच्या खालच्या वेलनेस तिकडे चल.
चल तिकडे शूट करू.
आम्ही आता दुसऱ्या मेडिकलमध्ये आलो याचा शूट करण्यासाठी. स्टार्ट. झालं झालं. चले शिरकर.
चुत्या बनवायचं काय घ्यायचं नाही याला फक्त असंच करतोय टाइमपास माझ्या रीलसाठी.
चांगले आले ना?
चांगले.
या प्रकारे जर शूट झालं आपलं.
वेट. हा ठीक आहे चल चल.
गाय आता मी परत बाहेर आलो चेंज वगैरे करून बिकॉज शिरकरला करायचा शूट. हे बघा आउटफिट आहे फुल स्कूल बॉय बनलाय.
गाईस कसं आउटफिट आहे ते सांगा पहिला.
आणि आता हा एक ब्रँडचा शूट आहे आम्हाला आलेला.
कमेंट करा.
तो मी रेडी केलाय ऑलरेडी. आता याला एक टी शर्ट आली आहे ती बाकी आहे.
हा म्हणजे आय मीन दोन आलेले त्याचा एक शर्टचा शूट तर झालेला. तर त्याने असं म्हणजे सांगितलं नव्हतं की लाईक ह्याचं कर, त्यांनी पाठवून दिलेलं बट मी बोललो जाऊन दे करून टाकतो ह्याचा पण शूट.
आता सेकंड आहे. आता आम्ही पोहोचलो इथे बॅलार्ड इस्टेटला आलो. याला बोललो सी एस टीला नको जायला, ही जागा जरा अजून युनिक आहे आणि इथे शूट पण करेल आउटफिटला. तर अशी जागा ही आहे. इथे जरा उभा राहा इथे पुढे आता याला दाखवतो बघ.
समोर.
हे जे आउटफिट आहे ना याचा ब्राऊन आणि हा इथे मॅच पण होणार. अजून इथे वेगळे वेगळे प्लेस आहेत पण ही प्लेस जरा युनिक वाटते.
हा बघ ना इथे भारी वाटेल इथे.
इथे शूट करूया हवे तर अजून दुसऱ्या जागेत ना तिथे पण नंतर जाऊ.
हा ठीक आहे चालेल.
तर काय जिथे आता याची रील शूट करतो मी. शिरकर फुल तयारी झाला रेडबुल वगैरे घेऊन. गाय ज्या प्रकारे आपला शूट कंप्लीट झालाय भाई काय व्हिडिओज काढले आम्ही या शिरकरसाठी.
बरोबर. पॉवर पॉवर खूप पॉवर.
ती रील हा नंतर अपलोड केलं, माझा ब्लॉग त्याच्या आधी येईल बिकॉज आले स्लो कामं करतो. पण मजा आली. कसं होतं भाई?
हा भाई पॉवर सर्वेशने जे जा- ज्या ज्या दाखा दाखवल्या सॉरी ज्या जे स्पॉट्स दाखवले ते खरंच भारी होते.
मला पण करायची गाईज बट माझं कसं होतं माहिती आहे, मी यूट्यूबवरती जास्त लक्ष देतोय कारण की हा एक रिझन आणि त्यात कसं ग्रो व्हायला एकदम कन्सिस्टन्सी ठेवावी लागते ना. आणि Instagramवर कसं आहे की खूप स्ट्रगल आहे, व्हिडिओज एडिट करा, अपलोड करा आणि फॉलोअर्स खूप स्लो येतात आणि याचा काय वर्थ नाही जोपर्यंत ब्रँड्स नाही.
हा ते तर आहे.
तर म्हणून मी जास्त करून लक्ष देतो यूट्यूबवरती. पण निघूया घरी कारण की संध्याकाळ तर झाली आहे. तो पारस लेफ्टला.
Hey my son, come and drive, come and drive.
Hello say hello, subscribe to my YouTube channel
Vlogging चालू आहे. हाय आवाज. Subscribe to what's your channel name?
Saru blog, SARVESH VLOGS.
विसरला?
SARVESH vlog.
अरे धाववाडा दोस्तीच्या नावावर कलंक आहे.
तर असा सीन झाला की वायफाय मुळे मी अपलोड नाही करू शकत ब्लॉग. आणि हा कुठला टाइम आहे ब्लॉग अपलोड करायचा? पहिला मी बरं बारा वाजता करायचो, आता टाइम झालाय रात्रीचे साडे दहा. इतका लेट मी ब्लॉग अपलोड करतोय.
सौरभची गांड वाट हे करताय.
डोका फिरला माझा.
अरे नाही बाबा सांगतो तुला.
पूर्ण टाइम त्यात जातो, बाकी काय नाही. काय झालं रे तुला? लागलं काय?
हा रे लागलं.
मच्छर चावला?
हा.
तुला पण चावतात मच्छर?
हा.
वाटलं नव्हतं. हा जय इथे ह्याचे शॉर्ट्स बघा. दाखव जरा.
दहीहंडीची प्रॅक्टिस
उलटा बीर उलटा बीर. स्लॅक्स घालतात ना पोरी लोक सेम तसं वाटतंय आणि चालतोय असा.
दहीहंडीची प्रॅक्टिस
आपले गँग मेंबर बघा एक दोन तीन चार. हे लोक तिथे लपले होते त्या पोलच्या पाठी आणि आम्ही कोण थांबलो इथे.
इथे बघ सर्वेश हे
आंधळ्या तू तर आता बघतोय तिकडे
हा तर असा बघत होता
चश
एवढं पण नाही दिसलं
सर्वेश सर्वेश पण बघत होता.
लवडं मी बघितला पण मी बोललो तुम्ही नाही ते मला वाटलं.
चष्मा ना लावला रे.
ते असे तू चष्म्याचा नंबर बदल
अरे मी झालं अरे हा
मी
थोडासा
एवढा मोठा अस्वल दिसला ना.
बोललो लवडा अश्विन कश
ए नाही, बोलतो बोलतो
ए आपण काय बोललो असे बालिश चाले कोण करणार?
मी काय बोललो मी काय बोललो अश्विन जाऊ शकत नाही अश्विनला तर एवढा लांब चालतच येणार नाही.
Video video नको प्लीज.
हे बाबा माझा अरे पण गांडू ह्याचा असताना मी ह्याचा ह्याचा संबंध मी कशाला जाऊ?
बोललो आई लवडा केएम ला गेले बोललो केएम ला गेले. तुझ्या इथे गाडी लागली इथे.
हा गांडू मी इकडे मी जाईन इकडे मित्रांकडे
मी याला पहिलेच बोललो हंटर आहे बाहेर.
बरोबर आहे बरोबर आहे.
अरे अगं, मी याला काय बोललो माहिती काय की आम्ही बाईक ना चालत गेलो.
गाड्या एवढं चालतायत ना असं नाही लवड्या.
हा बोलतो हा काय हा टाइम लागेल
हे सर्व ब्लॉग चालू आहे
हा.
तुम्हाला
बोललो रागतच काय लवड्या
नमस्कार.
हे बघ दोन चंद्र.
ए एड बघतो काय?
तुझ्या आईची गाणी लवड्या लापा देईल आई लवड्या
माफ करा माफ करा.
उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल ना तुम्हाला लोकांना.
कोणाची कॉन्ट्रोवर्सी?
अं, सौरभ आणि याची शिरकरची ओढ्या
शिरकर
लोकेशन भेजो
रस्त्यावर रस्त्यावर शिव्या चालू यांचे.
कॉन्ट्रोवर्सी कॉन्ट्रोवर्सी म्हणजे काय?
काय
म्हणजे दोघांमध्ये माकीची
कॉन्ट्रोवर्सी ना भाई.
माहिती नव्हता तू बोलास ना शिव्या बिव्या मला अरे बापरे.
हा मग दोघांमध्ये तेच झालं ना बिगा बिगी.
काय हे काय हे काय
हा, बरोबर बरोबर आहे समर्थ बरोबर आहे समर्थ हा,
बरोबर आहे ना?
हे काय पण
समर्थ बरोबर
याची छपरी स्टार.
छपरी आई जाऊन
नाही रे बाबा सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
आलं पाहिजे हे आलं पाहिजे.
सर्वेशला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब असतं ते सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही बोललो सबस्क्राईब.
हा सबस्क्राईब.
तुझी आई घाल घरी जा.
बाबाचा कॉलेज आहे.
हे पुढे बोलू दे.
Bell icon दाबायला विसरू नका. मान्यवर काय अरे गचकरण.
ज्याप्रमाणे माझा फोन स्विच ऑफ झालाय मी विनीतच्या फोनने ब्लॉक करतो यार. बिचारा माझा फोन लय स्ट्रगल करतो.
बोलतो मला मेन्शन पाहिजे माझ्या फोनवरती काढतोय. बोलतो. प्रमोशन नको मेन्शन कर.
त्याचं नाव नाव घेतलं ना मी नाव मेन्शन केलं.
या झाटूला पाठवा घरी लेट झालाय. पण तुझा काय आहे शी?
तुझ्या आईची नंतर पप्पी द्या आधी.
हा सोपरमायसिन लाव.
तुझी त्या गर्लफ्रेंड नाही ना भावा फ्रेंडशिप बेनिफिटमध्ये.
काय बोलतो
हा बरोबर आहे ना भाई गर्लफ्रेंड का नाही.
ए ते जाऊ दे त्याच्याकडे आहे तुझं काय?
हा मेन मुद्दा आला.
माझं सोडायचं काय?
ए, इथे फक्त पाण्यावर मळ येतो बस. बाकी मळच असतो बाबा.
बाई.
बाकी लवट किडे ते फक्त मळ असतो माझ्यावर.
तुझं काय आहे धावड तुझं काय?
काय नाही आम्ही खुश आहे आम्ही ते खुश आहेत.
सकाळी आंघोळीला जातो की घास सुटतो
हा.
नुसतं मळ
तरी
तरी पण जात नाही.
निघ.
एवढा लाल लाल या.
कधी आहे ना तिथे छाप?
तू दे लवड्या तू दे.
शी मला नको मला नको.
तुझं काय नाही लवड्या.
एवढं मनावर कशाला घेतोय तू? मनावर काय घेतोय एवढं?
हे पण इकडे इकडे दाखव.
हा.
अनफिल्टर ब्लॉग भाई हा मी सगळं टाकणार आहे.
ह्याचं काय लवड्या? माझं तर ठीक आहे लवड्या मी झाड आहे, तुझं काय धावड्या? मोठे होड घेऊन लवड्या तर धावड्या.
अरे चल.
चल ठीक आहे.
चल शायरी चालू आहे शायरी चालू आहे शायरी
अरे चल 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 होट घेऊन अरे थांब थांब.
आई लवड पोरगी थोबड बघत ना तुझं ते होड बघून
हा
थांब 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 थांब.
आई जावड्या
अरे जरी होट मोठे असले ना तरी समोर त्याला चांबू शकतो तुझा काय
काय ता
तर चष्म्यामध्ये पण याला दिसत नाही काय आहे पुढच्याच.
म्हणून तुझ्या आईला घेतो रात्री ए, कट कट
अभि भाई ये पर्सनल हो गया भाई पर्सनल.
मी पण मी पण जाऊ शकतो.
काय बोलू ह्याला काय ह्याला बोलायचं
अरे अनफिल्टर म्हणजे तू त्याला बोल, आईवरती बापावरती नाही.
काय बोलणार लवड्याची लायकी नाही.
म्हणजे रील स्टार झाला ना अजून फेमस झाला तर सौरभ याला प्रॉमिस केलं की एक पोरगी देणार याला मान मला कशाला माझ्याकडे आहे तुझी आई.
आणि तुला तुला कोण आहे तुझ्याकडे?
मी घरी आलोय आणि हा ब्लॉग आता एंड करतोय मी. आणि ह्या ब्लॉगमध्ये मी खूप जास्त अनफिल्टर टाकलंय, तुम्ही बघितलं असेल माझे बाकीचे ब्लॉग असे नसतात. तर बोललो मी काहीतरी वेगळं ट्राय करतो आणि जे लोक हे आहेत रिअलमध्ये तसं मी शो करतो सगळे, कारण की बोलवते बॉईज ब्लॉग टाक, बॉईज ब्लॉग टाक, तर काहीतरी असं होतंय बॉईज ब्लॉग. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. इफ आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay bye.